कोल्हापूर डिजिटल मीडिया पत्रकार संघातील सर्व पत्रकार म्हणून माझा नमस्कार मी इलियास सिद्दीकी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्स आयोजित जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचा कन्व्हेनर आणि त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत स्पर्धा समितीचे सदस्य कॉम्रेड अखिल शेख आणि त्याचबरोबर दुसरे सदस्य कॉम्रेड आसीफ पठाण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चौदा ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन इन्दे ट्रेड युनियन्सच्या वतीने जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे ही स्पर्धा सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आहे विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्याचा विकास व्हावा त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी त्यांना भाषण करण्याची कला अवगत व्हावी आणि त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्यांना व्यक्त होता यावं या, या उद्देशानं सेंट्र ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये वक्तृत्व स्पर्धेचे आपण प्रामुख्याने विषय ठेवलेले आहेत ते विषय असे आहेत मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील व्यवस्था शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसार माध्यमांचे राजकारण लोकशाही पुढील आव्हान आरक्षणाचा सामाजिक आक्रोश धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी नवसंजीवनी देतील का एकूण विषय दिलेले आणि यासाठी आपण जे विजेते स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी प्रथम क्रमांकासाठी अकरा हजार रुपयाचा रोख पारितोषिक आणि त्याचबरोबर आकर्षक स्मृती चिन्ह द्वितीय क्रमांकासाठी सात हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृती चिन्ह तृतीय क्रमांकासाठी पाच हजार रुपये रोख आणि आकर्षक स्मृती चिन्ह उत्तेजनार्थ एक तीन हजार रुपये रोख आणि आकर्षक चिन्ह आणि त्याचबरोबर उत्तेजनार्थ दोन तीन हजार रुपये रोख आकर्षक स्मृतीजीव असं एकूण एकोणतीस हजारच बक्षीस आहे सगळ्यांना आणि प्रवेशिका स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्यापासून प्रवेशिका देण्याचे म्हणजे जे आहे प्रोसेस ते सुरू होईल आणि प्रवेशिका मिळण्याचं ठिकाण आहे सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचं मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर सोलापूर फी वगैरे आहे काय आहे विनामूल्य स्पर्धकांना प्रवेश घेता येईल त्याच्यामुळे पुरस्कार वितरण होणार पुरस्काराचं वितरण जे आहे अजून त्याचे म्हणजे ते समितीवरून ठरवलेलं नाही काही काळामध्ये ते ठरवून येतील म्हणजे प्रमुख पाणी कोण असतील होईल सुरुवातीला आपण पत्रकार परिषद घेतो की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे विद्यार्थी यायला <coughs> पाहिजे त्याच्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतो स्पर्धेचं नाही त्या दिवशी चौदा तारखेला स्पर्धा संपल्यानंतर त्या दिवशी अर्धा अर्ध्या अर्ध्या तासाच्या आधारावर होईल तुम्हाला ह्या विषयावर अपेक्षित काय आहे म्हणजे फक्त स्पर्धेचे विषय जे दिले तुम्ही तीन नंबर जे आहे स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद आणि चार नंबर संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सहा नंबर आणि सातवा नंबर त्यानंतर एकवीसशे भारतातलं तर तुम्हाला अपेक्षित काय आहे आता स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद महात्मा गांधींची हत्या झाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस र त्याच्यानंतर महात्मा गांधी यांची विचार त्यांची विचारधारा आपल्या भारत देशामध्ये कितपत म्हणजे लोकांनी स्वीकारली आणि त्याचा अंगीकार किती लोकांनी केला आणि कशा पद्धतीने होत आहे स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवादाचा प्रसार कशा पद्धतीने झाला याच्यावर आधार आधारित ए तीस पदक आपलं मत व्यक्त करतील आणि त्यानंतर संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेलं संविधान आणि सध्या काय चालेल सध्या काय चालू आहे त्याच्यावरती स्पर्धा भाष्य करते आणि तुम्ही काय सभा आरक्षणाचा सा सामाजिक आक्रोश म्हणजे आरक्षण जो तो सध्या आरक्षण मागतो धनगर समाज मराठा समाज मुस्लिम समाज असेल प्रत्येक समाज जो आहे आम्हाला आरक्षण पाहिजे एक आक्रोश समाजावरून निघत आहे सामाजिक आक्रोश आरक्षणात फक्त या ठिकाणी मराठा समाजाचे किंवा एका विशिष्ट समाजाचे या ठिकाणी प्रश्न नाही तर भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध दे जाती धर्माचे लोक नात आहेत तर या सर्व जाती धर्मातील लोकांना आपलं जीवनमान उंचावण्यासाठी एक त्यांचा एक आक्रोश आहे आम्हाला सुद्धा आरक्षण द्या तर त्याच्यावरती सुद्धा विद्यार्थी पक्ष करतात जे स्पर्धक सहा ते सात मिनिटाचं वेळ आहे सहा सहाव्या मिनिटाला बिलवात त्याच्यानंतर त्यांनी एक बोनस पॉईंटमध्ये बोनसमध्ये एक मिरिट पुढे दिलेली म्हणजे एकूण सात मिनिटांचा त्याचा मुख्य योगदान आहे बरोबर तो स्वातंत्र्य सैनिक आहे आपण टीपू सुलतान यांच्यावरती आधारित एक स्वतंत्र कार्यक्रम घेतला होता स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला स्वतंत्र कार्यक्रम म्हणजे परत रिट्रीट होऊ नये त्याच्यासाठी करण्यात आले याच्या आधी आपण स्वतंत्र घेतो हो त्या आठ न फक्त एकच विषय होता हदर टिपू शहीद टिपू सुलताना असा तो विषय होता आणि तो कार्यक्रम मला वाटतं निर्मल कुमार हा निर्मल कुमार फडबुले सभागृहातच झालेला आहे आणि हा सुद्धा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम डॉक्टर निर्मल कुमार फडगुले सभागृहात चौदा तारखेला संध्याकाळी पाच वाजता सुरू होणार आहे नाही ते आपण असं कसं आहे त्यांच्या घटना आहे ठीक आहे म्हणजे आपल्याला काय जर आपण पाहिलं तर धर्मनिरपेक्षतेच्या चष्म्यातून जर आपण पाहिलं तर खरोखरच आपल्या भारत देशामध्ये धर्मनिरपेक्षता ही नादत आहे का असा एक सवाल आमच्या असा एक प्रश्न आमच्या समोर आला आणि म्हणून आम्ही हा निवडणूक विषय निघा आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा